नमस्कार, तर आज आपण बनवत आहोत सुक्या जवळ्याची चटणी. बघूनच तोंडाला पाणी सुटवेल. तर एका कढईमध्ये साफ करून घेतलेला जवळा आपण बारीक गॅस करून भाजून घेऊयात. हा भाजलेला जवळा एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेऊन दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवूयात. हा अशा प्रकारे आपण भिजत ठेवूयात. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल चांगले गरम झाले की बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून परतून घेऊया. कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतवूयात. असा गोल्डन ब्राऊन कांदा परतल्यानंतर ह्यामध्ये ठेचलेले लसूण आणि अद्रक टाकूया. हे चांगले एक वेळ परतल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून परतवून घेऊया. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे चांगले परतवून घेऊया. टोमॅटो थोडा नरम झाला की ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट टाकून चांगले परतवून घेऊया. आपला मसाला हा चांगला परतला की त्यामध्ये जी आपण भिजत घातलेली सुकट आहे ती पाण्यामधून स्वच्छ धुवून त्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. आता हे चांगले आपण परतवून घेऊया. यामध्ये वरून थोडेसे पाणी टाकूया आणि हे शिजण्यासाठी झाकून ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपली रेडी झाली sukha जवळा. हा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर तर हा एक नंबर लागतो. अशा प्रकारे जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.